पप्पा 4 वाजता जाऊन आलेत आणि हे बघा साई पालखीसाठी भाज्या घेऊन आलेत. सगळं आता घरात पुन्हा तयारीला लागायला लागलोय. लग्न, वाचीचं लग्न होतं ते करून आलोय आणि उद्या पालखी आहे आपली मंगळवारी आणि आज आपण एवढ्या भाज्या आणल्यात. चला आता आपण मस्त की काय मेनू करणार आपण, हे पालखीची कशी सजावट करणार आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आता हे मंडपवाले आलेत, मंडप घालणार आहेत. चलो, माझी आता ही मुलं आहेत ती सगळी तयारी करायला लागलेत. उद्या आहे आमचा साई अजून
पालखी. बॅनर लावायला पाहिजे. उद्यापासून सुरुवात, पहिली साई पालखी, त्यांचा पारायण, मग भंडारा.
आणि मग
मग काय?
आराम. 8 दिवस कुठे जाणार कळणार नाहीयेत.
कळणार नाही.
उद्या आपला कार्यक्रम एक जल्लोषात झाला पाहिजे. तुम्ही पण पहा आम्ही कशी पालखी साईंची करतो ती. चला आता काय बॅनर लावणार आहे आपल्या प्रत्येक चाळीमध्ये.
बरोबर, 7 बॅनर आहेत.
ओके.
7 बॅनर शूटिंग.
आणि या लोकांना आपल्या चाळी माहिती पडल्या आता पूर्ण.
हो हो हो. या भंडाऱ्याला शनिवारी सहकुटुंब सहपरिवार.
व्हिडिओ टाकायला वेळ झाला, मग <laughs> मग पुढच्या शनिवारी येतील.
येस.
चला तर इथे या भिंतीला लावायचं आहे.
हो, या भिंतीला लावा.
ओके चला. दादू आत्ताच आलाय, बरोबर 2 वाजलेत रात्रीचे. बघा आम्ही सगळे जागे आहोत, महिला मंडळ पण जागा आहे. उद्या आमची पालखी आहे, ते सदरे आमचे आलेले आहेत. यावर्षी आमच्याकडे ऑरेंज कलर आहे. गेल्या वर्षी कोणता कलर होता?
आपला हे
पर्पल. ओके चला आता सगळ्यांना आपण सदरे वाटणार नाही एवढं रात्री, पण शॉर्ट आउट करून ठेवणार आहे, आहे ना मीनाक्षी? कारण उद्या एकतर उशीर झाला आहे आपल्याला. चलो बाय. काय बाबा आ आणूया. आता बरोबर 4 वाजलेत आणि फायनल सगळं करून झालेलं आहे ना मकरंद? दादूस धन्यवाद तुझे, पुन्हा एकदा आभार. उद्यासाठी तयार राहूया.
महाराष्ट्राचा भगवा कलर आम्ही याला दाखवून दिला. कोणी काही करू पण आम्ही भगवा सोडणार नाही.
Very good. Bye दादूस. केतन शेठ जेवलास? जेवलास?
तू असताना मला कोण उपाशी ठेवलं काय?
ओके आता आराम कर, सकाळ उद्या काम आहे.
बाय बाय.
आवाज बस सगळा गेलाय.
मी पहिला सुरुवात जाणार आहे, तिकडनं येणार आणि आपल्या पालखीला येणार.
ओके ठीक आहे. बराच काय झालं, पान खातोयस? चलो चलो बाय.
पानावर झोपलेला का?
8 दिवस मेहनत करायची आहे. चलो
फुल पॉवर.
बाय. कोणाच्या टोपासाठी 25 किलोचा राईस आहे, मसाले भात.
सगळ्यात
सगळ्यात पाठचा. विनायक भाऊने काय बोलतोयस? चला, टाइम भेटत नाही कारण खूप गडबड आहे. बर्जी काकांना काम लावलेलं आहे. चलो, साईबाबांची पालखी आणली आहे, आता हिला आम्ही सजवणार. साईबाबा खुश आहेत एकदम. साईबाबांच्या चेहऱ्यावरती एक तेजच वेगळं येतं. ही बघा, ही पालखी आहे आणि हिला फुलाने वगैरे आम्ही सजवणार आहोत. आजूसने आणल्यात फटाकड्या पालखीसाठी. काय काय आणलंय?
ही मस्त.
ओके.
रीलसाठी खास आहे का पालखीच्या मागे मस्त.
हा. फटाकड्या दादूच खुश जास्त आहे.
खूप झाला ना.
ना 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 ना, मस्त. एक दोन.
पालखीची सजावट चालू झाली. पूर्ण व्हिडिओ बाकी आहे अजून. काय रे बाबू, लय वाट बघत आहे व्हिडिओ काढा म्हणून. लाजतोच कशाला? 7 वाजता पालखी. बोला.
हो, तांदूळ किती टाकायचे? 20 बस का? 20 किलो.
बाई झाले, उशीर झालाय मेन पालखीला काढायला. चला.
आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
करता दुःखहर्ता.
तुम्हा देवा. योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की.
एक मिनिट, एक मिनिट.
चांगले.
सच्चिदानंद सद्गुरु बाबा की.
अहो, प्रसादी खात्यात. कसं झालं राईस? सुंदर. मंजुली, हा? मीनाक्षी काकीने गेलेत.
ए गीता.
बोला.
पालखीला तर पालखीला कसा झाला काही गरम गरम पालखीचा.
हा. हा. ओके, भाव आलेला आहे. भावाचं जेवण खाऊन झालंय.
तुमच्यापासून तुमचं होतं ते लगेच संपवलं आहे.
Very good. चला आता बाहेर. पूजा, काय आणलंय? काय आहे मेनू? मसाले भात, कोशिंबीर, गुलाबजाम एवढे. लाईन संपली. ए अनिता, नाही आहेत ग. दोन दोन दे, खाऊ दे पोरांना. आणि तू काय वाढतेस? काय? गुलाबजाम. इकडे काय? लोणचं. काय बाय? कोशिंबीर. अनगा मसाले भात.
साई भजन चालू आहे बाहेर, जेवते आणि बाहेर जाते.
ना प्रसाद घेते, प्रसाद.
महाप्रसाद.
काय जेवायला तुझ्याकडे?
मसाले भात, कोशिंबीर, गुलाबजामुन.
चार आहे तुझ्याकडे.
मी मागितले.
पार्वतीच्या मुला ऐक सांगतो मी तुला, पार्वतीच्या मुला ऐक सांगतो मी तुला, जावे नाचत भजनाला, वंदन गणेशा तुला, वंदन गणेशा तुला.
स्वामींची पालखी निघाली, पालखी निघाली, पालखीत शोभते योगीराज माऊली.
उद्धाराया तू भक्तजना, गौरीपुत्रा देवा तू दयाघना. प्रथमा वंदन तुला मोरया श्री गजानना. श्री
आला बहार या साडी रानात, आला बहार या साडी रानात.
वायू साई
वायू साई
लीला झाली साई लीला, साई लीला, साई लीला.
माझ्या
माझ्या साईचा भारी माझ्या साईचा भारी माझ्या साईचा भारी माझ्या साईचा भारी.
आणि याच वयात आणि ह्या वयात तुम्हाला जो हा नाद लागलाय ना, खरोखर सुंदर नाद आहे. त्याचा तुम्हाला थोड्या आणि थोड्या दिवसात तुम्हाला याची प्रचिती कळेल. कांजूर भांडूप लालबागपर्यंत आपल्या कांजूर भांडूपचं नाव आहे, जसं आपल्या शिर्डीपर्यंत नाव आहे. कांजूर भांडूपला भजनी मंडळ आहे, असं भांडूप वेस्टला सुद्धा आहे. पुनश्च तुमचे मनापासून आभार. साऊंड ऑपरेटर आता माझे वर्गमित्र आहेत कुंबळे साहेब, अनिल कुंबळे आमचे. <laughs> सर्वांचं आपण स्वागत करूया नवतरुण कलाकारांचं. आमचे अध्यक्ष आमच्या मानसी गवंडे, सर्व आमची सर्व वरारकर इथले सर्व ज्येष्ठ आमची मित्रमंडळी, या सर्वांचं कौतुक आम्ही करणार. वय जरा लवकर घ्या, तुम्हाला पण जरा
हा ओके.
सण घ्या, त्यांचा पण सत्कार व्हायला पाहिजे. या आपली 28 तारखेला पारायण चालू होते, संध्याकाळी या. जास्त लोकांची भजनं ऐकत राहा, बाकी काय.
नाही, बरोबर दिसतंय.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की साईनाथ महाराज की
जय. जय.
आता भजन संपलंय आणि रात्री 3 वाजलेत. भजन मंडळाने जेवण दिलंय आणि हा शेवटचा पालखीचा कार्यक्रम होता, तो आम्ही संपन्न केलाय बाप्पा.
पहिला कार्यक्रम पालखीचा.
पालखीचा सोहळा संपन्न झालेला आहे. तुम्हाला आता हा कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि पुढच्या ब्लॉगसाठी तयार राहा. चला तर पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. बाय. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर चलो बाय.
सबस्क्राईब